नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला रोजचा सततचा जो काही विषय आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, या योजनेमध्ये अनेक अडथळे शेतकऱ्यांना निर्माण होत आहेत. शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासूनचा जो काही मुद्दा आहे की ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे त्या शेतकऱ्यांना अद्यापही कंपनी निवडण्यासाठी वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी सध्या आलेली नाही. तर असे जे काही शेतकरी आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, ज्यांना वेंडर निवडीचे ऑप्शन तर आलेले आहे, परंतु या लिस्टमध्ये कंपनी नसल्यामुळे या शेतकऱ्यांना कोणतीही कंपनी निवडता येत नाही किंवा त्यांच्यासमोर कुठलाही पर्याय नाही. तर असे जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की वेंडर लिस्टमध्ये ज्या काही कंपन्या आहेत ह्या कधी येणार आहेत व त्यासोबतच आता येणाऱ्या कंपन्या ह्या कोणकोणत्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येऊ शकतात, याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारकडून शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी राबवली जाणारी एक चांगली अशी योजना. या योजनेमार्फत पात्र लाभार्थी शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप केले जात आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, या सौर कृषी पंपाच्या ज्या काही अनेक योजना इथून मागे राबवल्या गेल्यात, ज्यात कुसुम असेल, मुख्यमंत्री असेल, महावितरणच्या काही योजना होत्या, या अनेक योजनांमधून सर्वात खराब जसा काही सर्वात खराब जी काही योजना आहे ती सर्वात खराब योजना म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. कारण शेतकरी मित्रांनो, आपण कुसुम योजना देखील पाहिली असेल, ज्या शेतकऱ्यांनी कुसुममध्ये अर्ज केले होते अशा शेतकऱ्यांना सुरुवातीला फक्त ऑनलाईन अर्ज करून त्या शेतकऱ्याच्या ऑनलाईन अर्जास मंजुरी मिळाल्यानंतरच, अर्ज अप्रुव्हल झाल्यानंतरच पेमेंटचा भरणा करून शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घेता येत होता. परंतु मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये सर्वात मोठा बदल झालेला आहे तो बदल म्हणजेच तुम्ही अर्ज केले केल्याच तुमचा अर्ज प्रलंबित असतानाच शेतकऱ्याला पेमेंटचा भरणा करून ठेवायचा आहे. पेमेंटचा भरणा केल्यानंतर जर अर्ज तुमचा मंजूर झाला तर तुम्हाला पुढील प्रोसेस करायची आहे. जर अर्ज तुमचा नामंजूर झाला तर शेतकऱ्याला ते भरणा जो आहे हा रिफंड मिळणार आहे, वापस मिळणार आहे. अशा प्रकारची योजना आहे हे सर्वांना माहीत आहे. परंतु यामुळे शेतकऱ्याला बऱ्याच साऱ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे काही पैसे आहेत हे 6-6, 8-8 महिन्यापासून गुंतून पडलेले आहे. शेतकऱ्याला शेतकऱ्यांनी उसने पासने करून हे या योजनेसाठी भरणा केलेला असतो, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचा असा भरणा हा गुंतून पडलेला आहे. आधी तर अर्ज अप्रूव्हल होत नाहीत व ज्या शेतकऱ्यांचे जे काही अर्ज आहेत हे रिजेक्ट होऊनही अशा शेतकऱ्यांना याचा जो काही परतावा आहे किंवा जो काही रिफंड आहे हे लवकर केले जात नाही आहे. याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मुद्द्यावरती येऊया. तर ज्या शेतकऱ्यांचे अर्ज सध्या तरी मंजूर झालेले आहेत, ज्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे, अशा शेतकऱ्यांनी आता वेंडर लिस्टमध्ये कंपन्या कधी येणार आहेत हा मेन प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, आता जवळपास 2-3 महिन्यापासून या वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी अवेलेबल नाही आहे. आता मागे मधात ज्या कंपन्या अवेलेबल होत्या, गॅलो, क्रॉम्प्टन, 4-5 प्रकारच्या कंपन्या या लिस्टमध्ये अवेलेबल होत्या, परंतु त्या कंपन्या फक्त SC आणि ST या दोन कॅटेगरीसाठी अवेलेबल होत्या. ओपन कॅटेगरीसाठी, सर्वसामान्य कॅटेगरीसाठी एकही कंपनी सध्या या लिस्टमध्ये अवेलेबल नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यावरती अनेक अनेक जागेवरून माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला, तर आपल्याला जी काही माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार आता ह्या ज्या काही आता कंपन्या येणार आहेत जनरलसाठी, ह्या कंपन्या आता काही काळामध्ये लवकरच कंपन्या येऊ शकतात अशी माहिती मिळालेली आहे. जर जास्तीत जास्त टाईम जर लागला तर ऑगस्टमध्ये या कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्याला अजूनही एक 15 दिवस ते एक महिनाभर वाट पाहावी लागू शकते अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळालेली आहे. कारण ज्या काही पहिल्या ऑलरेडी कंपन्या होत्या या कंपन्यांचे कामकाज अजूनही अद्याप पूर्ण झालेले नसल्यामुळे कंपन्या टेंडरमध्ये येऊ शकत नाहीत. त्या कंपन्यांचे कामकाज पूर्ण झाल्यानंतर कंपन्या टेंडर भरून टेंडरमध्ये येतील. त्यानंतर आता शेतकऱ्याचे दुसरा प्रश्न आहे की आता या लिस्टमध्ये आता येताना कोणकोणत्या कंपन्या येणार. तर शेतकरी मित्रांनो, बहुतांश ज्या कंपन्या आहेत ह्या सुरुवातीला ज्या काही 15 कंपन्या लिस्टमध्ये होत्या, बहुतांश त्याच्यापैकी काही अर्ध्या तरी कंपन्या पुन्हा एकदा या लिस्टमध्ये येतील. कारण बऱ्याच यामधील कंपन्या अशा आहेत त्यांनी त्यांचे टार्गेट व त्यांचे कामकाज फास्ट सुरू केल्यामुळे त्यांचे कामकाज पूर्ण होत आलेले आहे, त्यांना कोटा देखील वाढून भेटलेला आहे. आता यामध्ये ज्या काही कुसुममध्ये काम करणाऱ्या काही कंपन्या होत्या ज्या अजूनही या लिस्टमध्ये आल्या नव्हत्या, या पुन्हा एकदा या लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायचे कारण नाही. येत्या महिना 15 दिवसामध्ये कंपन्या लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.